आपल्या कवठेमहांकाळमध्ये मिल ते ग्राहक थेट कपड्यांचा पुरवठा करणारे श्री सिद्धनाथ टेक्स्टाईल. यामध्ये लाडक्या बहिणीचा लग्न बस्ता काढा सर्वात स्वस्ता आणि मिळवा 15,000 रुपयाच्या पुढे हमखास गिफ्ट सुद्धा. लग्न बस्ता महोत्सव, मुहूर्ताची खरेदी फक्त सिद्धनाथ मध्येच. या ठिकाणी आपल्याला वधूवरांसाठी आणि पाहुण्यांसाठी कपडे, डिझायनर साड्या, इथनिक वेअर आणि आहेरी साड्या अगदी होलसेल दरात. लग्न बस्त्यासाठी सर्वांचे आवडते ठिकाण, पारंपरिक ते मॉडर्न वस्त्र दालन, श्री सिद्धनाथ टेक्स्टाईल, देशिंग रोड, यशवंतनगर, कवठेमहांकाळ.
कुची गावाजवळील अपघातात जखमी झालेल्या तिसऱ्या महिलेचा देखील मृत्यू. अपघातातील आत्तापर्यंत 3 महिलांचा मृत्यू. कुची तालुका कवठेमहांकाळ गावाजवळ रविवारी रात्री द्राक्षाच्या टेम्पोला पाठीमागून ट्रकने जोरदार धडक दिल्याने या अपघातात 2 महिला काल सोमवारी उपचारादरम्यान मयत झाल्या होत्या. यामधील तिसऱ्या महिलेचा उपचारादरम्यान मृत्यू झाला आहे. रूपा बाळकृष्ण माने वय 38, राहणार mahishal, तालुका miraj, जिल्हा sangli असे त्यांचे नाव आहे. कुची गावाजवळ रविवारी रात्री mahishal गावातील पंढरपूर तालुक्यातील खर्डी गावातून कामगारांना कामावरून टेम्पोमधून परत घेऊन येत असताना द्राक्षाच्या टेम्पोला रात्री 10 वाजण्याच्या सुमारास ट्रकने भीषण धडक दिली होती. ट्रकने धडक मारल्याने टेम्पो विरुद्धच्या दिशेच्या रस्त्यावर जाऊन उलटून पडला होता. या अपघातात अनेक जण जखमी झाले होते. तर काल उपचारादरम्यान रेखा त्रिपाठी कांबळे वय 40, भारती राजू कांबळे वय 24 या 2 महिलांचा मृत्यू झालेला होता. miraj येथील शासकीय रुग्णालयात उपचार घेत असलेल्या रूपा बाळकृष्ण माने यांचा देखील मृत्यू झाल्याने या अपघातात आतापर्यंत 3 महिलांचा मृत्यू झाला आहे. गंभीर रुग्णांवर miraj येथील शासकीय रुग्णालयात उपचार सुरू आहेत. अपघातातील 3 महिलांचा मृत्यू झाल्याने mahishal गावावर शोककळा पसरली आहे. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमचे न्यूज चॅनल सबस्क्राईब करा व लाईक करा. मुख्य संपादक Kunal Kothawale, KK Marathi news network.